नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो परंपरा कोकणची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज इथून एक एका नवीन ब्लॉगची सुरुवात करतोय. चाललो आहे कोकणामध्ये, चिपळूण येथे. चिपळूणमध्ये, सावर्ड्यामध्ये, चिपळूण तालुक्यामध्ये सावर्ड्यामध्ये असुर्डे माझं गाव आहे. त्या असुर्डे गावी चाललो आहे आणि गावी जातानाची जी एन्जॉयमेंट आहे, जी मजा आहे, ही गगनात न मावण्यासारखी आहे. कारण की शिमग्यासाठी चाललो आहे आणि शिमगा उत्सव साजरी करण्यासाठी चाललो आहे. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, जिथं थांबेन तिकडचा तिकडचा थोडं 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 दाखवण्याचा प्रयत्न करेन. ह्याची चार्जिंग पुन्हा डाऊन झाली, त्याच्यामुळे जिथे ते मधी ब्लॉग ह्याच्यातून जसा शूट करता येईल तसा शूट करायचा प्रयत्न करेन ॲट ॲट अ रनिंग टाईममध्ये. पण जिथे ते थांबेन तिकडचा व्हिडिओ आपल्या या कॅमेराद्वारे कंटिन्यू करेन. तर मित्रांनो, कंटिन्यू राहा आणि गाडी जस्ट गाडी स्टार्ट करतो ना, आपण निघूया. ऑलराईट, तर मित्रांनो, मुंबई गोवा महामार्गावर इथे पाली खोपोलीचा, या साईडला पाली खोपोलीचा रस्ता आहे आणि हा मुंबई गोवा हायवे. इथे जस्ट थांबलो आता, चहा नाश्ता करून घ्या त्या त्या ताईकडे चहा नाश्ता करूया आणि मग परत पुढे आपला प्रवास वगैरे करू. आणि गाडीमध्ये पेट्रोलसुद्धा टाकायचं आहे, तर एक थोडं पेट्रोल टाकून घेऊया आणि मग नंतर डायरेक्ट आपण घरी.
ती मला एक काढली. ठीक आहे, पाणी बॉटल थंड हवे की साधे हवे?
तर मित्रांनो, ऑलमोस्ट आपण पोचलो आहे महाड येथे. ऑलमोस्ट आता वाजले आहेत पावणे अकराच्या टाय दरम्यानचा टायमिंग झालेला आहे. आणि मी आता महाड येथे पोचल्याच्या नंतर माझ्या इथे समोर बघू शकता तरी ही गांधारपाले लेणी आहेत. खूप प्राचीन अशी गांधारपाले लेणी आपल्याला इथे बघायला भेटते. आणि भरपूर वर्ष झाले, म्हणजे विचार करतो जाऊया जाऊया जाऊया, पण कधी अजून तरी मुहूर्त लागला नाही. पण एक दिवस नक्की जाणार आहे. हे सगळं टोटल हे सगळं एक्सप्लोअर करणार आहे. तर मित्रांनो, आपण अजून आपली शंभर किलोमीटरची जर्नी बाकी आहे. शंभर ते एक दीडशे किलोमीटरची जर्नी बाकी. चला जाऊया पटापट. आता डायरेक्ट तुम्हाला चिपळूणलाच भेटतो, किंवा आता <clears throat> Kashedi घाटाच्या कश कशेडी घाटाच्या टनलमधून आपण जाणार आहे. तर डायरेक्ट तुम्हाला तिथेच भेटतो आणि त्याच्यानंतर डायरेक्ट चिपळूण. ऑलराईट, तर मित्रांनो जस्ट पोचलो आहे पोलादपूरला आणि इथं मला असं वाटतं आता दो वीस एक मिनिटाची इथं ब्रेक घ्यावा, कारण की बाईकला पण नॉनस्टॉप बाईक आलं, बाईकला अजिबात रेस्ट नाही आहे, नॉनस्टॉप आले बाईक. सो मला असं वाटतं बाईकला थोडासा रेस्ट देऊया, आपण पण थोडा रेस्ट घेऊया.
नंतरच मग जर्नी कंटिन्यू करूया. इकडचा निसर्ग बघा, जबरदस्त असतो. कोकणात आले की यार या फिलिंग यार जबरदस्त असते. बट कोलाड आणि च्या मागे थोडंसं रस्त्याचे डायव्हर्जन असल्यामुळे बरीचशी ट्रॅफिक होते आणि रस्ते पण खराब आहेत. कोलाडला तर बेकार आहे. तिकडचे तिकडची नगरसेवक, तिकडचे आमदार वगैरे काय बघतात काय मला हे समजत नाही. ठीक आहे, तर आपल्याला आत्ता तर हा त्रास होतोच आहे, पण गणपतीमध्ये पण बराच त्रास होतो. तर मला असं वाटतं की लवकरात लवकर यार रस्ते बनवा पटापट आणि एकदाच मोकळा आहे जर्नी. सरकारला हेच मागणं आहे. आणि द्या यार आम्हाला कोकणकरांना खुश, आम्हाला आनंदी करा, खुश करा यार. तुम्ही लोक म्हणजे रस्ते बनवले ठीक आहे, पण मध्ये मध्ये जे पॅचेस आहेत ते ते कुठेतरी मला असं वाटतं ते थांबलं पाहिजे. किंवा जे रस्ते होते आधीचे त्यालाच डांबरीकरण करा ना, कशाला रस्ते पाहिजे. रस्ते गुळ रस्ते व्यवस्थित होतील तर ट्रॅफिक पण होणार नाही, व्यवस्थित सगळं होऊन जाईल. ऑलराईट, तर मित्रांनो आता जस्ट आपण पोचलो आहे कशेडी घाटाच्या बोगद्यामध्ये. वीस ते अर्धा तासाचा ब्रेक घेतला होता, वीस मिनटं किंवा अर्धा तासाचा ब्रेक. बघा घड्याळमध्ये वाजले आहे बाराच्या दरम्यानचा टायमिंग झाला आहे आणि आपण कशेडी घाटाच्या टनलमध्ये आपण आता जस्ट एंटर करतोय आणि ह्याच्या पुढे अशीच जर्नी आपण कंटिन्यू करतो. चला जाऊया पटापट. तर मित्रांनो जस्ट आता आपण पोहोचलो आहे चिपळूण येथे. चिपळूण येथे बहादूर शेख नाका, इकडे ब्रिजचं काम चालू आहे बहादूर शेख नाकाला. आणि इथून आपलं जे अंतर आहे पुढे ते बावीस ते पंचवीस किलोमीटरचं अंतर आहे. म्हणजे अजून अर्धा तास पकडून चला. ऑलमोस्ट आता घड्याळात वाजले आहे साडेबारा, पावणे एकच्या दरम्यानचा टायमिंग झालेला आहे. पावणे एकच्या दरम्यानचा टायमिंग झाला, पण पोचलो नाही. बराच वेळ थांबलो होतो दोन तीन तीन ठिकाणी आणि आता अगदी थोड्याच वेळात म्हणजे अर्धा पाऊण तासामध्ये आपण घरी पोहोचून जाऊ. चला तर मित्रांनो फायनली पोहोचलो आहे माझ्या गावी असुर्डे निर्मवाडी. आणि पहिल्यांदाच आपण आपली लालपरी घेऊन चाललोय आपल्या गावी.
ऑल.
राईट, तर मित्रांनो फायनली पोहोचलो आहे. लगभग एक सव्वा एकचा टायमिंग झाला, घरी पोहोचलोय. बघू शकता आपलं घर होतं इकडे, पण आता नाही आहे.